तेलाची किटली जेव्हा रिकामी होते ना, तेव्हा त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी करून आणि वॉशिंग पावडर घालून रात्रभर भिजत ठेवायची. बेसिनमध्येच टाकून ठेवायची, म्हणजे सगळा तेलाचा चिकटपणा निघून जातो आणि स्वच्छ करायची किटली, स्वच्छ घासून पुसून, म्हणजे स्वच्छ घासल्यावर धुवायची पण आणि नंतरच त्याच्यात तेल भरून ठेवायचं. दूध तापवायच्या आधी पहिले थोडं पातेलं तर स्वच्छ घासलेलं पाहिजेच आणि थोडं तळाशी पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकता, थोडंसं घालायचं म्हणजे दूध खाली ना लागत नाही पातेल्याला. आणि नंतरच त्याच्यामध्ये दुधाचं पॅकेट ओतायचं. दुधाचं पॅकेटसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतरच हे करायचं, ओतायचं दूध पातेल्यामध्ये. ह्या पॅकेटमध्ये सुद्धा थोडं पाणी घातलेलं आहे मी आणि असं हलवून घ्यायचं, म्हणजे पिशवीला जेवढं दूध चिटकलेलं असतं तेवढं सगळं त्या पाण्यामध्ये येतं आणि ते दूध असं पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आणि नंतरच गरम करायचं. बारीक गॅस करूनच दूध तापवायचं. दूध तापलेलं आहे, आता गॅस बंद. अशी काळजी घ्यायची दूध तापवताना, पातेलं स्वच्छ घासलेलं असलं पाहिजे आणि थोडं तळाशी पाणी घालायचं. पातेल्याला दूध अजिबात लागत नाही आणि घासताना पण जेव्हा रिकामं होतं तेव्हा घासताना आपल्याला त्रास पण होत नाही जास्त. थोडंसं भिजत ठेवलं ना तर घासून स्वच्छ निघतं लगेच. तांदूळ धुतलेले पाणी असताना ते मी केस धुण्यासाठी वापरते. म्हणजे केस स्वच्छ केल्यानंतर परत नंतर ते पाणी केसावरून घेते, 5 मिनटं ठेवून देते, त्याने ना केस सिल्की होतात. सकाळचं जर भात केला तर मी करतेच तसं. आता रात्रीची वेळ आहे, त्यामुळे मी स्वयंपाक वगैरे झाल्यावर, म्हणजे जेवण सगळी स्वयंपाक झाल्यावर, जेवण झाल्यानंतर हे किचन स्वच्छ केलेलं आहे. आता एकदम स्वच्छ धुवून रात्रीचं किंवा दुपारचं पण जेवण झाल्यावर मी स्वच्छच करते, सगळं स्वच्छ करते, जरासुद्धा हे ठेवत नाही. आणि पिठाचे डबे ना कधी पण रिकामे झाले की स्वच्छ घासूनच ठेवायचे. पिठाचा डबा म्हणा, चाळण म्हणा, आणि नंतरच त्याच्यामध्ये दळून आणलेलं पीठ ओतायचं. त्यामुळे आपल्याला स्वयंपाक करायला खरंच खूप छान वाटतं. हे सगळं स्वच्छ असलं की स्वयंपाक पण पटकन होतो. आणि आता मी हा घासून ठेवलेला आहे डबा पिठाचा आहे, हा भाकरीच्या पिठाचा डबा आहे. आता रात्रीचं पाणी येतं म्हणून रात्रीचाच घासून काढला त्याला. आता सुकल्यावर त्याच्यामध्ये पीठ भरून ठेवते.
चाळण पण स्वच्छ हे करायची, घासून काढायची. चाळणीला काही जास्त जोर लावावं लागत नाही. किचन ओटा मी स्वच्छ केलेला आहे. दुपारचा स्वयंपाक झाल्यावर सगळं स्वच्छ करून ठेवते आणि संध्याकाळचं पण स्वच्छ करते. मग आपल्याला किचनमध्ये जेव्हा काम करायला येतं ना, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं आणि त्यामुळे आपण मन लावून काम पण करतो तेवढ्यात उत्साहाने. भांडी सगळी स्वच्छ घासून ठेवलेली आहे. मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट तयार करून ठेवते. त्यामुळं पालेभाजीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये, रस्स्याच्या भाजीमध्ये सुद्धा मी वापरते शेंगदाण्याचा कूट. हा मला 8-10 दिवसापर्यंत तरी पुरतो. त्यामुळे माझा स्वयंपाक पण पटकन होतो. आठवडाभरासाठी मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे. हा कोणत्याही भाजीसाठी वापरू शकतो, म्हणजे सुक्या भाजीसाठी, पालेभाजीसाठी पटकन स्वयंपाक होतो. त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवतेच. देवपूजा करण्यासाठी मी भांडी स्वच्छ घासून घेतले. दिवा पण मी स्वच्छ घासून घेते. जरा जरी खराब झालेला दिसला की लगेच दिवा घासायला घेते. आता उन्हाळा आहे तर मी पक्ष्यांसाठी, चिमणीसाठी किंवा कबूतर पण येऊन पाणी पितात, चिमणी आणि कबूतर. आणि अन्नपूर्णा देवी मी ना तांदळामध्ये बसवते. मग अर्धे तांदूळ मी पक्ष्यांना खाऊ घालते आणि अर्धे माझ्या रोजच्या तांदळाच्या डब्यात ओतते ते तांदूळ. त्यामुळं आपल्याला भरभराट पण येते, आपल्या अन्नधान्याला काही कमी पडत नाही. तुम्ही बघू शकता, पाणी आणि तांदूळ ठेवलेले आहेत पक्ष्यांसाठी. गरमी खूप वाढलेली आहे तर स्वयंपाक करायला काही सुचतच नाही. तर मग मी ठरवलं, चला मग कोकम सरबत पिऊया. मी आता कोकम सरबत करते मस्तपैकी थंडगार आणि पिते. मग मला थोडं एनर्जी येईल स्वयंपाक करायला. तुम्ही काय करता स्वयंपाक करायला एनर्जी येण्यासाठी? मला कमेंट्समध्ये सांगा. झाला कोकम सरबत तयार. वरून भाजलेल्या जिऱ्याची पूड पण घालू शकता. त्यामुळे भाजलेल्या जिऱ्याची पूड घातल्यावर कोकम सरबत एक नंबर लागतो. तुमच्यासाठी पहिला या कोकम सरबत प्यायला. पहिली चपाती ही माझी गाईसाठीच असते रोज. चपाती आणि भाजी, थोडी भाजी घालते एक चमचाभर. नॉनव्हेज असेल तर मग मी गूळ किंवा साखर चपातीसोबत देते, पण नुसती चपाती नाही खाऊ घालत. चपातीसोबत काहीतरी दुसरं भाजी किंवा साखर गूळ खाऊ घालते. रोज घालते, पण भाकरी केली तर भाकरी पण घालते, पण भाकरी गायींना खात नाही, तोंड फिरवते लगेच. चपाती पटकन खाते. दूध खराब झालं तर त्याचं आता मी पनीर बनवलेलं आहे आणि ह्या पनीरचं मी काहीतरी बनवेन. दरवेळेला मी वाया घालवायची, मला आवडायचंच नाही, पण आता काहीतरी बनवेन त्याचं.